नमस्कार भाविकहो, या अध्यायात आपण पाहणार आहोत गोरक्षनाथांची कठोर परीक्षा. गुरु मच्छिंद्रनाथांच्या आज्ञेवरून लोखंडाच्या अणकुचीदार खिळ्यांवर उभे राहून गोरक्षनाथांनी केलेली 12 वर्षांची महातपश्चर्या. मच्छिंद्रनाथ आणि हनुमंताची भेट. रामेश्वराच्या किनाऱ्यावर हनुमंतांनी मच्छिंद्रनाथांना कोणत्या वचनाची आठवण करून दिली? जालंदरनाथांचा विस्मयकारक जन्म. राजा बृहद्रवाच्या यज्ञकुंडातून एका तेजस्वी बालकाचा जन्म कसा झाला? विरक्तीचा निर्णय आणि वणव्यापासून बचाव. संसाराचा त्याग करून अरण्यात निघालेल्या जालंदरनाथांचा वणव्यापासून बचाव कसा झाला? तर चला भक्तिभावानं श्रवण करूया श्री नवनाथ भक्तिसारातील 11वा अध्याय. गोरक्षनाथांची खडतर तपश्चर्या. गहिनीनाथांना गंगाबाईच्या स्वाधीन करून मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांसह तीर्थयात्रेला निघाले. फिरत फिरत ते बद्रिकाश्रमातील शिवालयात पोचले. तिथे त्यांनी महादेवाची मनापासून स्तुती केली. त्यांची भक्ती पाहून साक्षात शंकर प्रसन्न झाले. शंकरांनी गोरक्षनाथांना प्रेमानं जवळ घेतले आणि मच्छिंद्रनाथांना सांगितले की हा गोरक्षनाथ म्हणजे हरिनारायणाचा अवतार आहे आणि तो भविष्यात संपूर्ण जगाचा उद्धार करेल. शंकरांनी मच्छिंद्रनाथांना सल्ला दिला की जरी गोरक्षनाथांना विद्या अवगत असली तरी ती फळाला येण्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या करणं आवश्यक आहे. गुरूंच्या आज्ञेनुसार गोरक्षनाथ लोखंडाच्या अणकुचीदार खिळ्यांवर पाय ठेवून केवळ पाने फळे खाऊन तप करू लागले. मच्छिंद्रनाथ त्यांना 12 वर्षांनी पुन्हा भेटू असे सांगून पुढच्या प्रवासाला निघाले. हनुमंताची भेट आणि स्त्री राज्याचा प्रवास. तीर्थयात्रा करत मच्छिंद्रनाथ रामेश्वराला पोहोचले. तिथे त्यांची भेट मारुतीरायाशी झाली. हनुमंतांनी त्यांना जुन्या वचनाची आठवण करून दिली. ते म्हणाले, तुम्ही स्त्री राज्यात जाऊन तिथल्या राणीची इच्छा पूर्ण करण्याचे वचन मला दिले होते. आता ती वेळ आली आहे. हनुमंतांच्या आग्रहाखातर मच्छिंद्रनाथ त्यांच्यासोबत स्त्री राज्यात गेले. हे एक असे विचित्र राज्य होते जिथे एकही पुरुष नव्हता. संपूर्ण राज्यकारभार स्त्रियाच पाहत असत. राणीनं मोठ्या आनंदानं उभयतांचं स्वागत केले. हनुमंतांनी राणीला सांगितले की ज्या मच्छिंद्रनाथांसाठी तू तप केलेस तेच हे आहेत. काही दिवस तिथे राहून हनुमंत परतले, पण मच्छिंद्रनाथ मात्र तिथल्या विषय विलासात पूर्णपणे रमून गेले. तिथे त्यांना एक मुलगा झाला, ज्याचे नाव त्यांनी मीननाथ ठेवले.
जालंदरनाथांचा चमत्कारिक जन्म. दुसरीकडे हस्तिनापूरचा राजा बृहद्रव हा सोमयाग करत होता. पूर्वी महादेवाच्या क्रोधानं जाळलेला मदन अग्नीच्या पोटात वाढत होता. तो गर्भ अंतरिक्ष नारायणानं यज्ञकुंडात टाकला. यज्ञ संपल्यावर जेव्हा ब्राह्मणांनी राख काढण्यासाठी हात घातला, तेव्हा त्यांना तिथे एक रडणारे बाळ सापडले. राजाला ते बाळ साक्षात मदनासारखे सुंदर वाटले. त्यानं ते राणी सुराचना हिच्याकडे सोपवले. राणीनं त्या बाळाला जवळ घेताच तिला पान्हा फुटला. मोठ्या थाटामाटात त्याचे नाव जालंधर ठेवण्यात आले. जालंदरनाथांचा वैराग्य मार्ग. जलंधरनाथ मोठे झाल्यावर राजानं त्यांच्या लग्नाची तयारी सुरू केली. जेव्हा जालंदरनाथांना कळले की लग्न आणि संसार म्हणजे काय, तेव्हा त्यांच्या मनात तीव्र विरक्ती निर्माण झाली. त्यांना वाटले की ज्या संसारात अडकून माणूस आपले मूळ विसरतो, अशा संसारात पडण्यापेक्षा तप करणं चांगले. कोणालाही न सांगता ते अरण्यात निघून गेले. राजा आणि राणीनं त्यांना खूप शोधले, पण ते सापडले नाहीत. जंगलात झोपलेले असताना तिथे अचानक वणवा लागला, पण अग्नीनं आपल्या पुत्राला ओळखले. अग्नी स्वतः प्रगट झाला आणि त्यानं जालंदरनाथांना मांडीवर घेऊन विचारले, "बाळा, तू इथे कसा?" तेव्हा जालंदरनाथांना समजले की अग्निदेव हेच त्यांचे खरे जन्मदाते आहेत.